नमस्कार, माझं नाव ज्योतिराव. माझा मोबाईल नंबर आहे nine eight seven zero two nine double two eight three. माझ्याकडे कम्प्लीट हँडमेड कलेक्शन आहे आणि याच्यामध्ये वापरले गेलेले जे बीड्स आहेत ते पूर्ण जयपुरी बीड्स आहेत. पूर्ण कम्प्लीट कलेक्शन हे जयपुरी बीड्स आणि नॅचरल पर्लवरती आहे. तुम्ही माझा प्रोडक्ट बघू शकता. इकडे आहेत इयरिंग. हे इयरिंग कोणतेही तीन हंड्रेडला तीन पेअर घेऊ शकता, म्हणजे इतके रिझनेबल तुम्हाला दुसरीकडे कुठेच मिळणार नाही. त्याच्यानंतर ब्रेसलेटची एक रेंज बघू शकता. ब्रेसलेट साठला एक, हंड्रेडला कोणतेही दोन ब्रेसलेट्स घेऊ शकता. आणि हे संपूर्ण ग्लास पर्ल्स आहेत आणि क्रिस्टल्स आहेत ते सगळे डबल कटिंगचे ॲक्रेलिक क्रिस्टल्स आहेत. त्याच्यानंतर खाली बघाल माळांमध्ये वन फिफ्टी पासून माळांची रेंज स्टार्ट होते. याच्यामध्ये पण डिफरंट शेड्स आहेत, म्हणजे डस्ट गोल्ड वगैरे असे कलर्स आहेत जे तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल नाहीये. त्याच्यानंतर या बाजूला बघाल तर आयव्हरी व्हाईट आणि रोज गोल्ड मध्ये वगैरे ऑप्शन्स आहेत. या साईडला बघा, रोज गोल्ड मध्ये राईस पर्ल्स अवेलेबल आहेत. म्हणजे हा जो प्रकार आहे तो फार वेगळा आहे याच्यामध्ये बनवलेला. त्याच्यानंतर या बाजूला येता हे माझे अँटिक क्रिस्टल कलेक्शन आहे. हे सगळे ब्रेसलेट्स अँटिक क्रिस्टल्स मध्ये बनवलेले आहेत आणि मल्टी कलर क्रिस्टल्स आहेत सगळे. हे क्रिस्टल्स फार वेगळ्या टाईपचे असल्यामुळे ब्रेसलेट सुद्धा ऍडजस्टेबल आहेत, त्यामुळे कोणत्याही हँड साईजला ते परफेक्ट बसतात. नंतर इथे बघाल हे पूर्ण अँकलेट्स आहेत आणि हे सुद्धा सगळे डबल कटिंगचे क्रिस्टल अँकलेट्स आहेत. ह्याला सगळ्यांना हायड्रो क्रिस्टल बोलतात. ह्याचं पाण्यात तुम्ही गरम पाण्यात घाला, थंड पाण्यात घाला, ह्याचं शाईन नाही उतरत. त्यानंतर माझ्याकडे आहेत बंच ब्रेसलेट. ह्याच्यामध्ये तुम्हाला अनकट पर्ल्स आहेत, रोज प्रिंटचे पर्ल्स आहेत. हा पर्लचा प्रकार थोडा वेगळा आहे आणि बंचमध्ये ब्रेसलेट आहेत. ह्याची पण कॉस्टिंग हार्डली वन फिफ्टीची रेंज आहे. ह्याच्यामध्ये सेम पॅटर्न माझ्याकडे नेक पीसेस मध्ये आहेत. हे आहेत अँटिक तुमचे चोकर, जे तुम्हाला वन पीस वरती हेवी लुक जर क्रिएट करायचं असेल तर, पण वजनाला अगदी हलके आहेत, म्हणजे वजन नाहीये. जरी four four five five layer असले तरी अनकट असून सुद्धा ह्याला वजन नाहीये. त्याच्यानंतर मंगळसूत्राची एक रेंज बघू शकता. हे आहे टू ट्वेंटी आणि टू फिफ्टी वाले लॉंग मंगळसूत्र. याच्यामध्ये साईड वेज मंगळसूत्र आहेत, ज्याला तुम्ही बघाल तर साईडला पेंडंट आहेत आणि मध्ये तुमचे मंगळसूत्राचे माळ आहेत. ह्याच्यामध्ये क्रिस्टल सुद्धा अवेलेबल आहेत आणि पर्ल सुद्धा अवेलेबल आहेत. नंतर या बाजूला बघाल तर प्रॉपर क्रिस्टल पेंडंट मध्ये मंगळसूत्र आहेत, सेमी क्रिस्टल मध्ये सुद्धा आहेत, पर्ल मध्ये सुद्धा आहेत आणि हे सगळे ग्लास पर्ल्स यूज केलेले आहेत. ह्याची लेंथ तुम्हाला तुमच्या कस्टमाइज साईज प्रमाणे पण बनवून मिळते. ट्वेंटी फोर इंच पासून स्टार्टिंग आहे ते अगदी फॉर्टी टू इंच पर्यंत तुम्हाला जसे हवे तसे मिळतील. मंगळसूत्राची अजून एक रेंज तुम्हाला इथे बघायला मिळेल. ही वन फिफ्टीची आहे. प्राइस ह्याची वन फिफ्टी आहे, पण याच्यामध्ये तुम्हाला क्रिस्टलचे मंगळसूत्राचे चेन आहेत आणि ग्लास पर्ल्स आहेत आणि पुढे पूर्ण जयपुरी बीडचं वर्क केलेलं आहे. त्याच्यानंतर इथे पाठीमागे माझ्या रेग्युलर पर्ल साईड्स मध्ये येऊया आपण. हे आहेत प्रॉपर जयपुरी पोटा बीड्स. बघाल तर वजन सुद्धा त्या प्रोडक्टला तेवढंच आहे. पोटा बीड हे एकदा पुसून काढलेत फक्त तर हे पुन्हा शाईन होतात. म्हणजे ह्या प्रोडक्टला डस्ट ॲब्झॉर्प्शन हा प्रकारच नाहीये. कितीही डस्ट असेल तरी सुद्धा तुमचे हे product as it is shine करतात. हे आहेत सगळे ग्लास पर्ल्स, काचेचे आहेत सगळे आणि ह्यालाही छान वजन असल्यामुळे काय होतंय, ह्याचा फॉल व्यवस्थित राहतो आणि price range hardly two fifty to two सेव्हन्टीची range आहे. ह्याच्यामध्ये माझ्याकडे इतके सगळे रंग आहेत अवेलेबल. बघू. सो माझ्याकडे तुम्ही हे बघत असाल तर इथे पूर्ण ग्लास पर्ल्सचं कलेक्शन आहे. हे पूर्ण काचेचे बीड्स आहेत. ह्याच्यामध्ये एकही बीड तुम्हाला प्लास्टिकचं नाही. इव्हन याच्या आतमधले छोटे छोटे जे बीड्स यूज केलेले आहेत ते सुद्धा पूर्ण काचेचे आहेत, त्यामुळे याला डस्ट ॲब्झॉर्ब हा प्रकार होत नाही. त्याच्यानंतर आपण येऊया नॅचरल बीड्सकडे. हे आहेत सगळे नॅचरल स्टोन. तुम्ही जर बघाल तर दगडाच्या एका तुकड्यामध्ये एवढे सगळे शेड्स अवेलेबल असतात. त्याला कटिंग आणि ब्रूफिंग करून हे स्टोन्स क्रिएट केले जातात आणि नंतर त्याच्यातनं jewellery बनवली जाते. ह्याच्यामध्ये तुम्हाला बरेचसे कलर ऑप्शन्स आहेत, पण आता जरा सोल्ड आउट झाले आहेत. अदरवाईज माझ्याकडे टेन प्लस कलर्स अवेलेबल असतात याच्यामध्ये. मल्टी कलरचे सुद्धा ऑप्शन्स याच्यामध्ये अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आपण येऊया, माझ्याकडे कुंदन सेट्स आहेत. हे आहेत प्युअर कुंदनमध्ये आणि प्लस ग्लास पर्ल्स आहेत, काचेचे मोती आणि कुंदन. ह्याच्यामध्ये रेड आणि ग्रीन असे ऑप्शन्स आहेत. तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही घेऊ शकता. काचेचे मोती असल्या कारणाने काय होतंय की ह्याचा जो लुक आणि फील आहे तो खूप चांगला आहे. काचेवरचे पील ऑफ होत नाही, जे त्याच्यावरचं जे कोटिंग असतं ते पील ऑफ होत नाही. त्याच्यानंतर मोस्ट इंटरेस्टिंग हा एक प्रकार आहे माझ्याकडे. हे आहेत रेग्युलर माळा, पूर्ण पर्ल्स मध्ये आहेत, पण ह्या फोर लेअर मध्ये आहेत. याला तुम्ही दोन तीन पद्धतीने घालू शकता. एक नॉर्मली जेव्हा तुम्ही ट्रेडिशनल वेअर करता तेव्हा नॉर्मली घाला. जेव्हा तुम्हाला वेस्टर्न वेअर करायचं असतं तेव्हा ह्याला असं पीळ द्या. याचं एक असं छानसं रोप लुक क्रिएट होतं. आता ह्याचे स्ट्रँड्स वेगळे वेगळे होत नाहीत आणि आता तुम्ही त्याला घातलं तर पूर्ण रोप लुक सारखं तुम्ही याला वन पीस वरती घालू शकता. जेव्हा तुम्हाला लॉंग घालायचं असेल तर ते सोडा, त्याचे दोन दोन स्ट्रँड वेगळे करा आणि लॉंग मध्ये घाला. आणि तुमच्याकडे असलेलं कोणतंही एक पेंडंट तुम्ही ह्या हुकला अडकवू शकता. त्यामुळे तुम्ही लॉंग म्हणून पण युज करू शकता, शॉर्ट म्हणून पण. हे जे हुक्स पण मी युज करते हे सगळे मायक्रॉन प्लेटेड आहेत, त्यामुळे तुमचं प्रोडक्ट काहीही झालं तरी हे हुक्स काळे होत नाही. तुम्हाला जर पेंडंट नसेल लावायचं, ह्याला रिव्हर्स करा. या साईडला एक पर्ल हँगिंग आहे, सो तुम्ही ऍज it is पण घालू शकता, पेंडंटची सुद्धा गरज नाही. जर तुम्ही लॉंग मध्ये घ्यायला गेलात तर ह्याची कॉस्ट फोर फिफ्टी प्लस आहे, कारण की हे ग्लास पर्ल्स मायक्रॉन प्लेटेड आहेत. ओके, त्याच्यानंतर असाच एक सिमिलर प्रोडक्ट माझ्याकडे आहे, पण तो जयपुरी क्रिस्टल आणि ग्लास पर्ल्स आहे. हे सगळे जयपूरचे क्रिस्टल आणि काचेचे मोती आहेत. हे डबल लेअर मध्ये येतं. याला तुम्ही लॉंग नाही करू शकत, पण हा डबल लेअर मध्ये आहे. अशामध्ये सेम माझ्याकडे मंगळसूत्र सुद्धा अवेलेबल आहेत.
सी, सेम पॅटर्न माझ्याकडे मंगळसूत्रामध्ये सुद्धा आहे आणि खूप हाय हिट प्रोडक्ट आहे. तुम्ही जसं यूज करता तितकं त्याचा प्रोडक्टचा लुक आणि फील खूप चांगला येतो. त्याच्यानंतर माझ्याकडे आहे प्युअर डस्ट गोल्ड शेडमध्ये बीड्स. हे आहे डस्ट गोल्ड शेड. ही शेड मार्केटमध्ये अवेलेबल नाही. या शेडला स्पेसिफिकली बनवून घ्यावं लागतं. हे सगळे बनवून घेतलेले प्रोडक्ट आहेत. त्याच्यानंतर आयव्हरी मध्ये प्युअर आयव्हरी व्हाईट, हा आहे आयव्हरी व्हाईट. ह्याचा पण एक लुक बघाल तर खूप वेगळा आहे. याच्यामध्ये माझ्याकडे साईजेस अवेलेबल आहेत. तुम्हाला छोट्यातल्या छोट्यापासून मीडियम, मोठी आणि सगळ्यात मोठी असे सहा नंबर, चार नंबर, आठ नंबर आणि दहा नंबर असे वेगळ्या वेगळ्या साईजेसचे बीड्स आणि त्याच्यामध्ये माळा अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर एक वेगळा प्रकार आहे. सी, तुम्ही बघू शकता, हे आहेत ब्रोच पिन्स. या ब्रोच पिन्सचा मी तुम्हाला एक लुक दाखवते. हे बघा, याच्यामध्ये गोल्डन सुद्धा आहेत माझ्याकडे आणि सिल्वर सुद्धा आहेत, पण गोल्डन वाले सध्या आउट ऑफ स्टॉक आहेत. गोल्डन वाले जे आहेत ते कुंदन मध्ये आणि पर्ल मध्ये आहेत आणि सिल्वर मध्ये आहेत ते प्रॉपर स्टेनलेस स्टील मध्ये आहेत विथ घुंगरू. ओके, आता याचा प्लस पॉईंट असं आहे की तुम्ही ह्याला कुर्तीला लावू शकता. एक कोणताही प्लेन कलर, लाईट असो, डार्क असो, कोणताही कलर वरती एक सिंगल पीस लावला तर सिम्पल दोनशेच्या कुर्तीला सुद्धा तुम्ही हेवी लुक क्रिएट करू शकता. प्लस हा खालचा जो पार्ट आहे हा डिटॅच होतो. डिटॅच असल्यामुळे तुम्ही याला एक साधा सेफ्टी पिन लावून सुद्धा तुम्ही साडीला साईडला लावून हा वरचा जो पार्ट आहे तो ऍज अ ब्रोच यूज करू शकता. त्याच्यानंतर हा पार्ट तुम्ही कम्प्लीट एकत्र करून हेअर एक्सेसरी मध्ये यूज करू शकता. म्हणजे ह्या एका वस्तूला तुम्ही तीन चार पद्धतीने यूज करू शकता आणि cost is just one fifty rupees. Okay, त्याच्यामध्ये पण तुम्ही बघाल तर कलेक्शन भरपूर आहे. झुमकीमध्ये आहे, स्पायरल मध्ये आहेत आणि मी घातलाय तो सर्कल फॉर्म मध्ये. ओके, सध्या माझ्याकडे हे तीन प्रकार अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर आहेत अमेरिकन क्रिस्टल्स आणि जयपुरी क्रिस्टल. हे आहेत अमेरिकन क्रिस्टल्स पूर्ण. ह्याचं शाईन ऍज it is राहतं दहा दहा वर्ष. तुम्ही कसंही यूज करा, प्रोडक्टला परफ्यूम मारला तरीही याच्यावरचं कोटिंग किंवा याच्यावरचं लेअरिंग जात नाही आणि ह्याचं शाईन बघाल, खूप डिफरंट शाईन आहे. आता व्हाईट लाईट असल्यामुळे त्याचं शाईन तुम्हाला असं दिसतंय. जेव्हा येलो लाईट असते तेव्हा याचं शाईन खूप वेगळं असतं. त्याच्यानंतर याच्यामध्ये अवेलेबल आहेत जयपुरी क्रिस्टल्स. हे सगळे जयपूरचे ग्लास पर्ल्स आणि जयपुरी क्रिस्टल्स आहेत. याच्यामध्ये तुम्ही मगाशी मी तुम्हाला एक डबल लाईन दाखवला तो. त्याच्यानंतर हे आहेत डस्ट गोल्ड मध्ये डबल लेअर. डबल लेअर मध्ये माझ्याकडे रोज गोल्ड आहेत, डस्ट गोल्ड आहेत आणि राईस पर्ल्स आहेत. हे तीन प्रकार आहेत. हे डबल लेअर मध्ये आहेत माझ्याकडे. त्याच्यानंतर एक आहे माझ्याकडे ऍडजस्टेबल चोकर. हा आहे ऍडजस्टेबल चोकर. ह्याची लेंथ तुम्ही ऍडजस्ट करू शकता. ह्याला लहान मोठं, अगदी लहान मुलांना पण घालू शकतो आणि मम्मीज पण घालू शकतात. म्हणजे टू इन वन प्रोडक्ट आहे. तुम्हाला दोन दोन वस्तू विकत घेण्याची गरज नाही. जेव्हा आपण लहान मुलींना छान नऊवारी किंवा असं काहीतरी ट्रेडिशनल लुक करतो तेव्हा त्यांना आपण हा प्रोडक्ट घालू शकतो. सी, या एका प्रोडक्टने खूप हेवी असं लुक येतं आणि याच्या आतमध्ये छोटे छोटे क्रिस्टल्स आहेत. ते क्रिस्टल्स जशी लाईट येते तसे ते क्रिस्टल शाईन करतात. आणि सगळ्यात चांगला पार्ट म्हणजे तुम्ही ह्याला रिव्हर्स करून सुद्धा घालू शकता, म्हणजे मोती अपसाईड डाऊन असं पण घालू शकता. आणि हे पूर्ण चेन आहे, ही मायक्रॉन प्लेटेड आहे, त्यामुळे चेनचं पण लेअरिंग किंवा कलर डलनेस होणं हा प्रकार याच्यामध्ये नाही. आता एक लास्ट प्रकार आहे माझ्याकडे क्रिस्टल. हे आहेत सी क्रिस्टल्स आणि हे आहेत वॉटर क्रिस्टल. हे मल्टी कलर सी क्रिस्टल्स आहेत वेस्टर्नसाठी आणि हे आहेत प्रॉपर वॉटर क्रिस्टल. जेव्हा आपण वन पीस वगैरे घालतो त्याच्यावरती आपण ट्रेडिशनल मंगळसूत्र नाही घालू शकत, त्याच्यामुळे हे असे प्रकार बनवलेले आहेत जे तुम्ही मंगळसूत्र म्हणून पण यूज करू शकता आणि रेग्युलर तुमचे वेस्टर्न सेट म्हणून पण यूज करू शकता. त्याच्यानंतर आहेत माझ्याकडे ग्लास पर्ल्स. जाऊ ना, हा आता हा जो मी तुम्हाला रिव्हर्सेबल आणि ॲडजस्टेबल चोकर दाखवला, ह्याची कॉस्ट आहे टू फिफ्टी रुपीज. ह्याच्यामध्ये नेक पीस आणि इयरिंग्स असा प्रकार आहे. इयरिंगमध्ये नथीच्या आकड्यात बनवलेले इयरिंग्स आहेत, म्हणजे प्युअर ट्रेडिशनल लुक तुम्ही ह्याला देऊ शकता. त्याच्यानंतर सी क्रिस्टल आणि वॉटर क्रिस्टल जे दाखवले हे टू फिफ्टी आणि टू सेव्हन्टी असे दोन वेगळे वेगळे रेंजमध्ये आहेत. ह्याच्यामध्ये ज्या कॅप्स यूज केलेल्या आहेत या कॅप्सला सुद्धा मायक्रॉन प्लेटिंग आहे. तुमच्या दहा वर्ष या कॅप्सचा सुद्धा कलर टार्निश होणार नाही, एवढी फुल ऑन गॅरंटी आहे आमच्या प्रोडक्टची. त्याच्यानंतर वॉटर क्रिस्टल, वॉटर क्रिस्टलमध्ये तुम्हाला कुठेही गोल्डन कलर दिसणार नाही, कारण की हा कम्प्लिटली वेस्टर्न वेअरसाठी बनवलेला आहे. याचीही कॉस्ट तुम्हाला टू फिफ्टी टू टू सेव्हन्टीच्या रेंजमध्ये आहे. त्याच्यानंतर glass pearl, glass pearl with Jaipuri bead हे टू फिफ्टीला सेट्स आहेत विथ इयरिंग. ओके, याचीही कॉस्ट तुम्हाला टू फिफ्टीचीच आहे. सो एकंदरीत हे असं माझं कलेक्शन आहे. याच्यामध्ये काही प्रोडक्ट आहेत जे जयपुरी आहेत, जे मोठे मोठे सेट्स आहेत, पण हे मार्केट कॉस्ट याची सेवन फिफ्टी प्लस आहे. माझ्याकडे सगळे product six fifty, five fifty, four fifty या कॉस्टला आहेत. ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगळे वेगळे प्रोडक्ट अजून अवेलेबल असतील, पण सध्या अवेलेबल माझ्याकडे एवढे आहेत. So this is my entire collection. याच्यामध्ये अजून पण नवीन नवीन बरेच प्रकार दर महिन्याला इनोव्हेट होतच असतात. माझ्याकडे फॅब्रिक jewellery सुद्धा आहे, प्लस माझ्याकडे टेराकोटा jewellery पण आहे. सध्या या एक्झिबिशनमध्ये माझ्याकडे हा पूर्ण माझा स्प्रेड आहे. सो प्लीज कम, एन्जॉय करा. Thank you very much.